घेतले अत्यंत शेतकऱ्याच्या दृष्टीनं चुकीचे आहेत. प्रत्येक गोष्टीचा जर विचार केला तर खतं बियाणाचा गेल्या 10 वर्षातली जे तफावत आहे, तर पिकाचे भाव हे तेच आहेत आणि खताचे भाव हे तिप्पट झालेले आहेत. ही तफावत जर पाहिली तर याचा शेतकऱ्याचा कणा मोडलेला आहे. अन्नदाता जो आहे, अन्नदाता जो शेतकरी आहे तो जगाचा पोशिंदा आहे, तो या सरकारनं त्याचा कणा मोडलेला. शेतकऱ्याचा कुठल्याच प्रकारे विकास झाला नाही. तो त्याच ठिकाणी आपण एखाद्या दयनीय अवस्थेमध्ये शेतकऱ्याचं जे चित्र बघतो, म्हणजे केवढ्या ज्या अशा ठिकाणी ज्या शेतकरीचं जे चित्र बघितलं जाते, तो हडकुळा झालेला, त्याचे कपडे फाटलेला आहे, तीच अवस्था शेतकऱ्याची आहे. आणि हे जर भारतीय जनता पक्षाचं सरकार आहेच तर त्याचे कपडे उतरल्याशिवाय राहणार नाही, तो नागडा झाल्याशिवाय राहणार नाही.
माननीय उद्धवजी ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत आहेत, इंडिया आघाडीसोबत आहेत, म्हणून आम्ही पूर्ण शिवसेना तन मन धनाने इंडिया आघाडीसोबत आहेत. माननीय उद्धव_ठाकरे असे आहेत, हे परिसा समान आहेत, ज्याच्यासोबत राहतील त्याचं सोनं करतील. आणि आज पुरी शिवसेना ही बळवंत वानखडेच्या मागं आहे आणि ते त्यांचं सोनं अवश्य करतील, हे मी इथं दर्यापूर शहराच्या शहरप्रमुख प्रमोद टेवरे इथं तुम्हाला ठामपणे सांगतो.